सर्वांना नमस्कार. आज 5 जून, जागतिक पर्यावरण दिन. जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी 5 जून रोजी साजरा केला जातो. या दिनाचे उद्दिष्ट म्हणजे पर्यावरणाच्या संरक्षणासाठी जनजागृती वाढवणे आणि कृतीसाठी प्रेरणा देणे. संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम UNEP यांच्या नेतृत्वाखाली 1973पासून हा दिवस साजरा केला जात आहे. 2025 हे या दिनाचे 51वे वर्ष आहे. एक पेड माँ के नाम हा भारत सरकारचा एक अनोखा पर्यावरणीय उपक्रम आहे, ज्याची सुरुवात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 5 जून 2024 रोजी जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने केली होती. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे पर्यावरण संरक्षणासोबतच मातृत्वाच्या सन्मानासाठी वृक्षारोपणाला प्रोत्साहन देणे होय. एक पेड माँ के नाम या उपक्रमामध्ये प्रत्येक व्यक्तीने आपल्या आईच्या सन्मानार्थ एक झाड लावण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या माध्यमातून मातृत्वाचे पोषण आणि संरक्षणाच्या भूमिकेला अधोरेखित करताना पर्यावरण संवर्धनासाठी जनजागृती केली जाते. 5 जून 2024 रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीतील बुद्ध जयंती पार्कमध्ये पिंपळाचे झाड लावून या उपक्रमाची सुरुवात केली. 2025मध्ये या उपक्रमाच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त पंतप्रधानांनी दिल्लीतील भगवान महावीर वनस्थली वृक्षारोपण केले. या उपक्रमाच्या प्रचारासाठी एक पेड माँ के नाम हे मोबाईल ॲप विकसित करण्यात आले आहे. या ॲपद्वारे आपल्या आईच्या सन्मानार्थ लावलेल्या झाडाचे फोटो अपलोड करू शकतो किंवा स्थान टॅगही आपण करू शकतो. नांदेड येथील शिक्षण विभागाच्या संकल्पनेतून चालू शैक्षणिक वर्षात एक पेड माँ के नाम हा आगळावेगळा उपक्रम जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये राबविण्यात येणार आहे. जिल्ह्यातील सर्व 3704 शाळांमधून 2.5 लाख विद्यार्थी या उपक्रमात सहभागी होणार आहे. उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी योग्य नियोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाची औपचारिक सुरुवात 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने होणार आहे. यानंतर 30 ऑगस्टपर्यंत वृक्ष लागवडीचा टप्पा पूर्ण करायचा आहे. शाळांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवावा, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी कावली यांनी केले आहे. त्यांना जागतिक पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. झाडे लावा, झाडे जगवा. सहशिक्षिका सौ. मुडपे VP. धन्यवाद.